मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, बीडच्या राजकारणामध्ये लोकसभा निवडणुकीपासून मोठ्या प्रमाणात घडामोडी घडताना आपण पाहत आहोत. अनेक महत्त्वाचे नेते जे पूर्वी pankaja munde, dhanjay munde यांच्या जवळचे मानले जात होते, त्यातले अनेक नेते आता sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये दाखल होत आहेत. त्यामुळे मुंडे बंधू भगिनीला एक प्रकारे अडचणीत आणणारी खेळी मागच्या काही काळापासून होत असल्याचं आपण पाहत आहोत. pankaja munde यांना लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत करण्यात sharad pawar यांच्या राष्ट्रवादीनं यश तर मिळवलं. त्यावेळी धनंजय मुंडेंसारखा नेता आणि अजित पवारांचा पक्ष हा pankaja munde यांच्या पाठीमागे होता हे आपण पाहिलं. मात्र असं असतानाही मनोज जरांगे यांच्या फॅक्टरचा फटका हा त्यावेळी pankaja munde यांना बसल्याचं देखील आपल्या सगळ्याच्या ध्यानात आलं. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून dhanjay munde यांच्या parali मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar यांच्या पक्षाकडून अनेक चेहरे रिंगणात येण्याची शक्यता आहे. मधल्या काळात सुदामती रत्नाकर गुट्टे, बबन गीते यांच्यासह अनेक नावांच्या चर्चा झाल्या. आता हे नेते dhanjay munde यांच्यापुढे आव्हान निर्माण करतील अशा पद्धतीच्या चर्चा देखील मधल्या काळात मोठ्या प्रमाणात रंगल्या. आता त्यामध्ये पुन्हा एकदा एका नावाची भर पडण्याची शक्यता आहे आणि ते नाव आहे परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड विधानसभेचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई rajebhau phad यांचं. त्यामुळे आणखी एक महत्त्वाचा नेता जो की बीड जिल्ह्यातला आहे, तो नेता sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये दाखल झाल्यास dhanjay munde यांच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता व्यक्त होते आहे. फड हे मूळचे parali इथले असल्यामुळे मतदारसंघातली त्यांना चांगली जाण आहे. pankaja munde यांच्यासोबत काही काळ काम केल्यामुळे राजकारणातले खाच खळगे देखील त्यांना चांगल्या प्रकारचे माहिती आहेत. त्यांचे सासरे रत्नाकर गुट्टे हे आमदार असल्यामुळे त्यांची देखील मोठी रसद आणि पाठिंबा rajebhau phad यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळू शकतो. रत्नाकर गुट्टे यांचा पक्ष असणारा राष्ट्रीय समाज पक्ष हा देखील rajebhau phad यांच्या पाठीमागे उभा राहू शकतो, कारण फड यांनी रासपचे कार्यकर्ता म्हणून अनेक वर्ष कामही केलेलं आहे, तसा त्यांचा अनुभवही आहे. parali vidhansabha निवडणूक लढवण्यासाठी rajebhau phad इच्छुक असून त्यामुळेच ते राष्ट्रवादी sharad pawar पक्षात प्रवेश करणार असल्याचं आता सांगितलं जातंय. मंडळी, parali मतदारसंघामध्ये dhanjay munde यांच्या विरोधात लढण्यासाठी पवारांनी आजवर अर्धा डझनपेक्षा जास्त नेते तयार केलेत आणि हे नेते मूळचे parali या परिसरातले असल्यामुळे त्यांना या मतदारसंघातली चांगली जाणीव आहे, मतदारसंघातल्या लोकांना चांगलं ओळखतात. सध्या dhanjay munde हे विद्यमान कृषी मंत्री आहेत. ते ajit pawar यांच्या पक्षात असल्यामुळे आणि अजित पवारांचा पक्ष हा महायुतीसोबत असल्यामुळे dhanjay munde यांच्या विरोधात काहीशी नाराजी देखील या मतदारसंघात पाहायला मिळते आहे. मधल्या काळात सुदामतीताई गुट्टे यांनी dhanjay munde यांच्यावर अनेक आरोप केले होते आणि ते आरोप मतदारसंघातल्या कामाबद्दल होते. बबन गीते यांनी देखील लोकसभा निवडणुकीमध्ये मुंडे बंधू भगिनी विरोधात थेट आक्रमक भूमिका घेतली होती. त्यामुळे एकूणच dhanjay munde यांच्यासाठी येणारी विधानसभा निवडणूक काहीशी कठीण जाऊ शकते अशी शक्यता व्यक्त करण्यात येते. मंडळी, rajebhau phad यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी sharad pawar यांच्या पक्षाची parali आणि एकूणच बीड जिल्ह्यामध्ये ताकद वाढणार असल्याचं सांगितलं जात असून जरांगे फॅक्टर विधानसभेला चालल्यास त्याचा फटका हा dhanjay munde यांना बसू शकतो असं बोललं जात आहे. मागच्या काही काळापासून राष्ट्रवादी ajit pawar यांच्यासोबत गेलेले महत्त्वाचे नेते या नेत्यांविरोधात sharad pawar नवा नेता देण्याच्या प्रयत्नात आहेत. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश आणि आता मराठवाड्यामध्ये नव्या नेत्यांना प्रवेश देत त्यांना प्रस्थापित नेत्यांविरोधात लढण्यासाठी sharad pawar रसद पुरवत आहेत.
बीड जिल्ह्यामधल्या अनेक मतदारसंघामध्ये ajit pawar यांचे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे या विद्यमान आमदारांच्या विरोधात एक सक्षम उमेदवार देण्यासाठी sharad pawar यांनी कंबर कसली असून ajit pawar यांचे आमदार त्यामुळे अडचणीत येण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. लोकसभेला bajrang sonavne यांना विजयी करत sharad pawar यांनी आपली ताकद दाखवली होती. राष्ट्रवादी फुटीनंतर dhanjay munde यांनी अजित पवारांची साथ दिल्याचं आपण पाहिलं, तेव्हा sharad pawar यांना त्यावेळी मोठा धक्का बसला होता. dhanjay munde यांना आपण अनेक महत्त्वाची पदं दिली होती, तरीही त्यांनी आपल्या विरोधात भूमिका घेतल्यामुळे आपण त्यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवू असं अनेक राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते म्हणाले आहेत. jayant patil यांनी parali परिसरात नुकतीच त्यावेळी पक्षाचा मेळावा देखील घेतला होता. dhanjay munde यांच्या विरोधात रणशिंग देखील फुकले होते. त्यातच rajebhau phad यांच्यासारखा पॉवरफुल नेत्याला पक्षात प्रवेश दिल्यामुळे dhanjay munde यांना पुन्हा एकदा मोठं आव्हान देण्याच्या तयारीत आता राष्ट्रवादी sharad pawar पक्ष आहे. rajebhau phad हे गेल्या काही काळापासून pankaja munde यांच्यासोबत काम करतायत. मात्र dhanjay munde यांचा पक्ष राष्ट्रवादी आता महायुतीत असल्यामुळे आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरत असल्याचं फड स्वतः म्हणाले. parali हा dhanjay munde यांचा कधीच बालेकिल्ला नव्हता, आताही नाही आणि पुढेही नसणारे, अशा पद्धतीचं आव्हानात्मक वक्तव्य नुकतंच rajebhau phad यांनी केलं आहे. फड हे मुंडे यांना अडचणीत आणतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली तेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.